नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, तुमच्या या जानेवारीच्या परीक्षेमध्ये जे काही उपयुक्त गणित आहेत अशाच गणिताचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी अपलोड करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, आपण बघूयात प्रश्न क्रमांक एक. राजेश साठ सेकंदात एकशे पन्नास मीटर चालतो तर त्याचा ताशी वेग किती असं विचारलेलं आहे. आता राजेश साठ सेकंदामध्ये एकशे पन्नास मीटर, साठ सेकंद म्हणजे एका मिनिटामध्ये तो किती चालतो, एकशे पन्नास मीटर चालतो, तर त्याचा ताशी वेग किती? ठीक आहे, तर मग ताशी वेगचं सूत्र आपण यूज करायचं आहे. बघा, ताशी वेग बरोबर अंतर अंतर भागिले वेळ गुणिले अठरा छेद पाच. ठीक आहे, बघा आता किती अंतर भागिले वेळ, हम्म अंतर किती आहे, एकशे पन्नास मीटर चालतो तो, किती चालतो, आणि साठ सेकंदामध्ये वेळ किती आहे, साठ सेकंदामध्ये तो किती चालतो, एकशे पन्नास मीटर अंतर आहे, साठ सेकंद वेळ आहे आणि अठरा छेद पाच आपलं सूत्र आहे. हे शून्य गेलं, शून्य गेलं, सहा एक सहा, साई त्रिक अठरा, पाच त्रिक पंधरा आणि तीन त्रिक नऊ, हे शून्य जसंच्या तसं राहणार, म्हणजे एकूण नव्वद किलोमीटर त्याचा ताशी वेग असणार आहे. त्याच्यानंतरचं बघा दुसरं गणित, अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला बारा सोळा अठराने भागल्यास प्रत्येक वेळी बाकी काय राहील, पाच शिल्लक राहील. अशा गणितामध्ये आपल्याला लसावी काढायचा असतो आणि उरते किंवा शिल्लक राहते असा शब्दप्रयोग आल्यानंतर त्या आलेल्या लसावीमध्ये आपल्याला जी काही आपल्याला जी संख्या राहते किंवा शिल्लक उरते असं दिलेलं आहे ती संख्या ॲड करायची असते. म्हणजे आलेल्या लसावीमध्ये आपल्याला आता इथं पाच ॲड करावं लागेल. सगळ्यात अगोदर आपल्याला <clears throat> बारा सोळा अठराचा लसावी काढावा लागेल. बघा या सगळ्या संख्येला दोनने भाग जातो, बेसखून बारा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा, परत इथे दोनने भाग जातो, बे त्रिक सहा, बे चोक आठ आणि नऊसाठी नऊ, परत इथे तीनने भाग जाईल. बघा तीन एक तीन, चार राहील, तीन त्रिक नऊ. आता जे काही अवयव मिळतील चार त्रिकून बारा, बे दोन्ही चार आणि चार त्रिकून बारा, म्हणजे बारा गुणिले बारा तर एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, यांचा गुणाकार किती होतो, एकशे चौवेचाळीस आणि याच्यामध्ये पाच राहील किंवा शिल्लक राहील असं राहील असा शब्दप्रयोग आल्यामुळे आपल्याला या चौवेचाळीसमध्ये हे पाच ॲड करावे लागतील. मग आता चौरे एकशे चौवेचाळीसमध्ये जर आपण पाच ॲड केले तर आपल्याला किती मिळणार आहेत, एकशे एकोणपन्नास. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक ए. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. पुढचं गणित आहे प्रश्न क्रमांक तीन. बघा, एक वस्तू पाचशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू नऊशे रुपयांना विकल्यामुळे होतो.
तर वस्तूची मूळ किंमत काय आहे? म्हणजे एक वस्तू आहे जिची मूळ किंमत काय आहे हे आपल्याला काढायचं आहे, कारण ती वस्तू जर पाचशे रुपयाला विकली तर जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू जर नऊशे रुपयाने विकली तर होतो. मग आपल्याला वस्तूची मूळ किंमत काढायची आहे. अशा वेळेला काय करायचं बघा, मूळ किंमत मूळ किंमत दिलेल्या ज्या काही किम किमती आहेत ज्यामुळे की नफा आणि तोटा होतो तर त्या किमती आपल्याला वर ठेवायच्या आहेत आणि छेदस्थानी किंवा भागाकारामध्ये दोन ठेवायचं आहे. पाचशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा या नऊशेमुळे होतोय. मग आता सात आणि पाच चौदाशे है ना, भागिले दोन, बे एक बे आणि बे सात ते चौदा, दोन शून्य जसेच्या तसे, तर वस्तूची मूळ किंमत निघालेली आहे सातशे रुपये, म्हणजे पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर बघा पर्यायातील कोणत्या लहानात लहान संख्येला बाराने भागले असता बाकी पाच उरते, सोळाने भागले असता बाकी नऊ उरते आणि अठराने भागले असता बाकी अकरा उरते, तर ती संख्या कोणती आहे असं विचारलेलं आहे. अशा अशा संख्येमध्ये काय करायचं आहे बघा, तर जे काही आपल्याला भागले असता अशा संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे बारा असेल, सोळा असेल आणि अठरा असेल, तर या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा आहे आणि या लसावीमध्ये ज्या बाकी दिलेल्या आहेत त्या बाकीतील फरक जो आहे तो वजा करायचा आहे. ठीक आहे, दिलेल्या संख्येचा लसावी लसावी वजा बाकीतील फरक काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, मग आता आपल्याला बारा, सोळा आणि अठराचा लसावी काढायचा आहे. बघा बेसखून बारा, बे आठ सोळा, ब्याण्णव अठरा, बेत्रिक सहा, बेचोक आठ, तीन आणि नऊ जसाच्या तसं राहील, तीन एक तीन, चार जसंच्या तसं राहील आणि तीन त्रिक नऊ राहील, चार त्रिकोण बारा, बे दोन्ही चार आणि चार त्रिकोण बारा, म्हणजे बारा गुणिले बारा तर एकशे चौवेचाळीस आणि हे बाकीतील फरक जो आहे तो किती आहे सात, तर एकशे चौवेचाळीस मधून जर सात आपण वजा केले तर आपल्याला एकशे सदोतीस मिळतात, म्हणजे आपला ऑप्शन काय आहे पर्याय क्रमांक सी. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न काय आहे तो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, दर साल दर शेकडा पाच दराने सहा हजार रुपयांचे पाच महिन्यानंतर द्यावी लागणारी रक्कम किती आहे. आता या गणितामध्ये काय विचारलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. या गणितामध्ये पाच महिन्यानंतर रक्कम द्यावी लागणार आहे ती रक्कम विचारलेली आहे. मग काही काही मुलं काय करतात, सरळ सरळ व्याज काढून टाकतात आणि एकशे पंचवीस किंवा जे काही उत्तर येईल समजा ते आपलं सरळ व्याज असतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. पण एकूण रक्कम विचारल्यानंतर आलेलं सरळ व्याज आणि मुद्दल या दोन्हींची मिळून जी बेरीज होते त्याला रास म्हटलं जातं आणि ही रास आपल्याला या गणितामध्ये काढायची आहे. बघा आता आपल्याला सगळ्यांना सूत्र तर माहितीच आहे सरळ व्याजाचं, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर. आता इथं दिवसा म्हणजे महिन्यामध्ये दिलेलं आहे, ठीक आहे, म्हणून बघा सहा हजार रुपये मुद्दल आहे पाच महिन्यानंतर आणि पाच दराने पाच टक्के दराने, तर शंभर म्हणजे भागिले शंभर आणि गुणिले बारा करावं लागेल, कारण इथं जी काही मुद्दल दिलेली मुदत दिलेली आहे ती महिन्यामध्ये दिलेली आहे म्हणून. मग आता काय करायचं आहे बघा, अशा गणितामध्ये आपल्याला सरळ सरळ भाग घालायचा आहे. बारा एक बारा, बारा पंच साठ आणि हे झाले वरचे दोन शून्य पाचशे. ठीक आहे, पाचा पाचा पंचवीस. आता काय आलं इथं, पाचशे गुणिले पाचा पाचा पंचवीस भागिले शंभर, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पंचवीस पाचा सव्वा सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस रुपये. हे जे आहे एकशे पंचवीस रुपये हे काय आहे तर सरळ व्याज आहे. मग आपल्याला एकूण रक्कम द्यावी लागणार आहे. तर सरळ व्याज म्हणजे आता या सहा हजारामध्ये आपल्याला ही रक्कम जी आहे ती ॲड करायची आहे. ठीक आहे, म्हणजे किती आली सहा हजार एकशे पंचवीस रुपये. तर असा ऑप्शन मिळतो आपल्याला पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर बघा रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती असं विचारलेलं आहे आणि रेखांकित एक आकृती दिलेली आहे पी क्यू आर एस आणि त्यालाच इकडे त्रिकोण P R P O R असा दिलेला आहे आणि त्याची लांबी रुंदी दिलेली आहे नऊ सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर. तर अशा गणितामध्ये आपल्याला काय करायचं आहे, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. बघा रेखांकित भागाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. आता आपल्याला पाया पण दिलेला आहे आणि उंची पण दिलेली आहे. मग एक छेद दोन गुणिले किती आहे पाया नऊ आणि उंची किती आहे बारा. तर मग झालं, याची आपल्याला काटछाट करून घ्यायची आहे. अशा गणितामध्ये काय करायचं आहे बघा की यावेळेला काय होतं, बऱ्याच वेळा आपण काय करतो की हे गणित जे आहे ते आपल्याला म्हणजे असं दिलं की लक्षातच येत नाही नेमकं काय करायचं आहे ते. हां, मग काय करायचं, या दोन्हींचा गुणाकार करायचा आणि या गुणाकारामध्ये <coughs> आणि याच्यामध्ये ही जी काय भागिले किंवा छेदस्थानी दोन आहे त्याने भाग घालायचा आहे. बारा नव अष्टोदर्श भागिले दोन, बघा बे एक बे बे पंच दहा आणि बे चौक आठ, तर चोपन्न चौसष्ट चौ सेमी म्हणजे आपला ऑप्शन काय असणार आहे पर्याय क्रमांक ए. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा आजचा आमचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि असेच आमचे व्हिडिओ आणखीन बघायला विसरू नका. आम्ही आणखीन असेच व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.